ऊस आहे गोड, बर्फ आहे थंड, राणीसमोर माझ्या सोनं पण लोखंड. छोटीशी तुळस घराच्या दारी, राणी तुमची माझी जबाबदारी. सूर्योदयाचे सुंदर आहे दृश्य, सूर्योदयाचे सुंदर आहे दृश्य, राणी आली जीवनात सुंदर झाले आयुष्य. रूप तिचं गोड, नजर तिची पारखी, शोधूनही सापडणार नाही राणीसारखी. शोभून दिसतो झेंडा डोंगरावरती, मी आहे शंकर, राणी माझी पार्वती. सुंदर झाडावर कोकिळा गाणी गाती, राणीच्या सुखदुःखात मी तिचा साथी. सुंदर झाडावर कोकिळा गातो गाणी, राणी राहील सदैव माझ्या मनी. सुंदरात सुंदर प्रेमाचे गाव, राणीसमोर लागणार आता माझे आडनाव. सुंदर समुद्राच्या सुंदर लाटा, राणी माझ्या आयुष्यातला पहिला वाटा. कृष्ण भरवतो राधेला प्रेमाचा घास, राणीच माझा हृदय आणि राणीच माझा श्वास. सीतेसाठी रामाने रावणाला मारले, राणीचं नाव मी हृदयात कोरले. श्रीरामासाठी श्री हनुमान धावले, राणीच्या आयुष्यात टाकतो मंगलमयी पावले. उंच आकाशात पक्ष्याचे थवे, राणीचे नाव कायम मोठे यावे. सूर्योदयाचे सुंदर ते दृश्य, राणीशिवाय अधुरं माझं आयुष्य. सोन्याचा मुकुट जरीचा तुरा, राणी माझी कोहिनूर हिरा. दुधाची साय साईचं दही, राणी आली आयुष्यात, आयुष्याचं झालं मंगलमयी. पक्षाचा थवा दिसतो छान, राणी आली जीवनात वाढला माझा मान. एक दिवा दोन वाती, राणी माझी जीवनसाथी. पावसाचे पाणी नदीमध्ये दाटले, माझ्या नावाचे काळे मणी राणीने घातले. खूपच सुंदर दत्ताचे मुख, आजपासून राणीच माझं सुख. सुंदर दिसते दत्ताचे मुख, राणीच्या सुखात माझे आहे सुख.